यवतमाळमधील श्रीराम भक्ताने साकारली अयोध्येतील श्रीराम मंदिराची प्रतिकृती. श्रीरामांच्या मंदिराप्रमाणे लावले 256 खांब. यवतमाळमध्ये श्रीराम भक्त जुगल तिवारी यांनी अयोध्येतील राम मंदिराची हुबेहूब प्रतिक्रिया साकारली आहे. या मंदिराच्या दर्शनासाठी रामभक्त गर्दी करत आहेत. जुगल तिवारी हे श्रीराम भक्त मागील 36 वर्षापासून कलावंत म्हणून परिचित आहेत. अयोध्या येथील रामजन्मभूमीवरील भगवान श्रीरामांच्या मंदिराला ज्याप्रमाणे 256 खांब आहेत, तेवढेच खांब या प्रतिकृतीमध्येही लावण्यात आले आहेत. सोबतच भव्य 4 फूट लांब असलेली अगरबत्तीसुद्धा दिव्यांची रोषणाई देखील हुबेहूब करण्याचा प्रयत्न या कलावंतांनी केला आहे. अतिशय परिश्रमपूर्वक साकारलेले हे राम मंदिर सरसंघचालक मोहन भागवत व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना समर्पित केलं असल्याचं जुगल तिवारी यांची भावना आहे.
आज संपूर्ण जगात, भारतात सर्वात मोठी दिवाळी साजरी होत आहे, ज्याकरिता आपण 500 वर्षापासून ज्या याची वाट पाहत होतो ते आज आपल्याला प्रत्यक्षात पाहायला भेटत आहे. आणि याच प्रेरणेतून आम्ही मागील 15 दिवसापासून आमचे बंधू, मी आणि पवन भाचा हे सतत झटत आहो आणि त्याच्यातूनच प्रेरणा घेऊन देशाचे पंतप्रधान आणि माननीय सरसंघचालक मोहनजी भागवत यांना समर्पित करण्याच्या भावनेतून ही मूर्ती प्रतिष्ठापना प्रतिकृती करण्यात आली.
Bureau report, SBN Marathi, Yavatmal.